गडचिरोली जिल्हा निसर्गरम्य आहे. येथे जमीन, जंगल मुबलक प्रमाणात, पाणी, खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तरीही गडचिरोली जिल्ह्याचा विकास म्हणावा तसा झालेला नाही. जर गडचिरोली जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर येथे उद्योग आले पाहिजेत. येथे उद्योग आल्यास येथील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतील. येथील मूलभूत मुद्दे म्हणजे रस्ते आणि रेल्वेचा विकास झाला पाहिजे. या जिल्ह्यातील रस्त्यांचा विकास करण्यासाठी मी विशेष प्रयत्न केला असून भरपूर निधीसुद्धा उपलब्ध करून दिला आहे, असे मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. ते देसाईगंज येथील तालुका क्रीडा संकुल येथे आयोजित गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अशोक नेते यांच्या निवडणूक प्रचारासाठी आले होते.
B.Ed college, प्राथमिक शाळा, आश्रमशाळा, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, या भानगडीतून फारसा विकास होणार नाही आहे. जे आहे त्यांनी चालवाव्या त्या, पण तुम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल की कोणते मूलभूत मुद्दे आहेत की ज्यामुळे गडचिरोली जिल्ह्याचा विकास होईल. पहिला मुद्दा होता रस्त्याचा, आणि मला अतिशय आनंद आहे की मी विशेषतः केंद्रामध्ये या खात्याचा मंत्री झाल्यानंतर गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाकरता, रस्त्याकरता विशेष रूपाने प्रयत्न केला, पैसा दिला, अशोक नेते आणि इथल्या आमदारांचं सहकार्य मिळालं आणि आज मोठ्या प्रमाणावर ही सगळी कामं आज होत आहेत, काही पूर्ण झालेली आहेत आणि त्यातून गडचिरोली जिल्हा सुखी, समृद्ध, संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. अमेरिकेचे प्रेसिडेंट जॉन एफ केनेडी यांनी आपलं एक प्रसिद्ध वाक्य म्हटलं होतं, ते मी माझ्या ऑफिसमध्ये लिहून ठेवलं आहे. जॉन एफ केनेडी यांनी काय म्हटलं होतं? त्यांनी म्हटलं होतं, "American roads are not good because America is rich, but America is rich because American roads are good." America धनवान आहे म्हणून अमेरिकेतले रस्ते चांगले नाही झाले, तर अमेरिकेतले रस्ते चांगले झाले म्हणून अमेरिका धनवान झाली. आणि म्हणून गडचिरोली जिल्ह्यातले रस्ते चांगले झाले तर गडचिरोली जिल्हा आणि गडचिरोलीतली जनता ही धनवान झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.